यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते. विचित्र अपघातामध्ये सहा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. कारमधील एअरबॅग उघडल्याने चिमुकल्याचा मृत्यू झालाय. अपघातानंतर कारमधील एअरबॅग उघडली. वाशी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मेरे हिसाब से इसमें आगे उसके नेक के ऊपर इम्पैक्ट आया, इसके लिए उसको तकलीफ हो गया बच्चे को और उसकी डेथ हो गई. तो मेरा ऐसा मानना है कि छोटे बच्चों को आगे सीट बेल्ट लगा के भी मत बिठाइए, क्योंकि उनकी हाइट कम होने की वजह से ये तकलीफ हो सकती है. आदमी के हाइट के हिसाब से उसके सामने इम्पैक्ट आता है, बच्चे की हाइट कम होने की वजह से उसका इम्पैक्ट नीचे आया होगा.
मोटर व्हेकल ॲक्टमध्ये मुलांनी समोर बसायला पाहिजे किंवा मागे बसायला पाहिजे अशा कुठल्याही प्रकारची प्रोव्हिजन नाही आहे. मोटर व्हेकल ॲक्ट सेक्शन एकशे चौऱ्याण्णव बीनुसार सीटबेल्ट हा चौदा वर्षाच्या मुलीच्या खालच्या मुलांनी व सर्वांनी लावणे कंपल्सरी आहे. तसेच चौदा वर्षाच्या खालचा जर मुलगा असेल तर तशा प्रकारचा सीटबेल्ट लावावा किंवा चाइल्ड रिस्ट्रेंट सिस्टीम त्यांनी लावावी असं कायद्यामध्ये प्रोव्हिजन दिलेली आहे. जर त्या गोष्टीचे पालन नाही केल्यास त्याला कायद्यानुसार एक हजार रुपये दंडाची सुद्धा कायद्यामध्ये प्रोव्हिजन केलेली आहे.